की या मतदारसंघामध्ये आपण 5 वर्षे काम नाही केलं तरी चालतंय. मतदानाच्या वेळेला आपण 1500 रुपये देऊन टाकलं की आपण जिंकतो. आपल्याला इतकं ते गृहीत धरलेलं आहे त्यांनी सगळ्यांना की हे काय, आता तुमच्या या गावामध्ये 5 वर्षात एकदा तरी आमदार आलेत का? बरं काय तुमच्या इथं आता 2 महिन्यातलं सोडून द्या, ते आता 2 महिन्यात रोज येऊन बसतील तुमच्या घरी. पण मागचे 4.5 वर्षामध्ये आमदार झाल्यानंतर तुमच्याकडे किती वेळा आले होते? एकदाही आले नाही. कारण त्यांना तुमच्याबद्दलची भावना, काही विकास, तुमच्या गावाचा विकास काय घेणं नाही. आमदारकीचा उपयोग आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. 20-25 वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं फार प्रामाणिकपणे आणि निष्ठेने काम केलं. 2014 साली मला पक्षाने तिकीट दिलं होतं, थोड्या मताने माझा पराभव झाला. पाटील 2019ला मला तिकीट दिली परत, कारण माझा थोड्या मताने पराभव झाला होता, 3000 मतांनी पराभव झाला. परंतु भाजपाला शिवाय देऊन निवडून आलेले विनायकराव पाटील पुन्हा भाजपमध्ये आले आणि भाजपमध्ये आल्यावर विद्यमान आमदार म्हणून पक्षाने तुम्हाला तिकीट दिलं. तुम्ही त्यांना पराभूत केलं. पराभूत केल्यानंतर लगेच त्यांना राष्ट्रवादीत गेले. त्यांना असं कपडे बदलल्यासारखा पक्ष बदलण्याची सवय आहे. कपडे आपण रोज कपडे बदलतो ना, तसा पक्ष बदलण्याची सवय आहे त्यांना. काय वाटत नाही त्यांना, ते काय म्हणतील, हे काय म्हणतील, ह्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं होतं, त्यांचं काय म्हणणं असेल, काय घेणं नाही. कुठं संधी मिळते, कुठं मलिदा आहे याच्याकडे झालं. विनायकराव आणि विकासाचा संबंधच नाही काही, विचारलं काही कळतच नाही. बाबा विनायकराव आणि विकासाचा संबंध, म्हणून त्यांच्याकडून काही अपेक्षाच नाही. बाबासाहेबांनी अत्यंत हुशार आहेत बाबासाहेब, जरा बसाल का शांत?
थोडं थांब की बोलू दे नंतर, बोलणं झालं पुन्हा बोलतो, बोलू दे नंतर थोडं.
त्यांनी आपल्या आमदारकीचा उपयोग स्वार्थासाठी केला. म्हणजे आमदारकीच्या बदल्यामध्ये त्यांनी कारखाना घेतला, कारखाना घेतला त्याचं दुःख नाही, खरं म्हणजे दुःख आहे, कारण ज्या शेतकऱ्यांनी आपल्या काळजाचा तुकडा म्हणजे शेती फुकट दिली होती कारखान्यासाठी जमीन, 273 एकर जमीन आहे. 25,000 शेतकऱ्यांनी 3,000 रुपये प्रमाणे शेअर्स घेतले होते कारखान्याचे. शेतकऱ्यांकडे पैसे नव्हते, सोसायटीतून पैसे नव्हते, कर्ज काढलं, कर्ज काढून शेअर्स घेतले. त्या 25,000 शेतकऱ्यांच्या कर्जाचे 25-25 हजार झाले. अनेक शेतकरी पैसे भरू शकले नाही, त्यांच्या जप्त्या आल्या. अशा परिस्थितीतून उभारलेला कारखाना, सहकारातून शेतकऱ्याच्या मालकीचा असलेला कारखाना यांनी आमदार झाल्यानंतर विकत घेऊन टाकला आणि सगळ्या 25,000 शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिलं. त्याच्या पुढे जाऊन कारखाना सुरू केला. 21 बाकीचे सगळे कारखाने रेना 3,000 3200 भाव देतात टनाला, आणि बाबासाहेब किती भाव देतात? 25. मी सांगत नाही, लोक सांगतात 25. प्रत्येक टनामागे 500 ते 600 रुपये शेतकऱ्याचे खिसे कापतात प्रत्येक टनामागे. जर रेना देऊ शकत असेल, 21 देऊ शकत असेल, तर तुम्ही का देत नाही? शेतकऱ्यांची पिळवणूक करण्याचा जो प्रकार आहे तो हा गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा चालू आहे. 5 लाख टनाचं त्यांचं क्रशिंग आहे वर्षाला. 5 गुणिले तुम्ही 500 रुपये जरी धरले का टनामागं तर 25 कोटी रुपये होतात. माझ्या मतदारसंघातल्या गोर गरीब शेतकऱ्यांचे 25 कोटी रुपये हे या ऊसाच्या भावातून कमवतात.